नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज धनत्रयोदशीचा दिवस अत्यंत शुभ आलेला आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी 6 योग जे आहे ते जुळून आलेले आहेत. या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग जुळून आलेला आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी शनीची सावली असणार आहे, म्हणून ह्या शुभ गोष्टी जर तुम्ही आज खरेदी करत असाल तर याचा प्रभाव जो आहे हा तुमच्या धनसंपत्तीवर होत असतो. दारिद्र्य कमी होते, घरात लक्ष्मी वास करते, घरामध्ये अलक्ष्मी वास करते आणि घरातून लक्ष्मी कायमची निघून जाते. दिवाळीचा सण धनत्रयोदशीपासून सुरू होतो. पहिला दिवस वसुबारस असतो, दुसरा दिवस धनत्रयोदशीचा दिवस असतो. दरवर्षी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी आपण साजरी करत असतो. या दिवशी नवीन वस्तू खरेदी करणे, सोने, झाडू, चांदी यासारख्या वस्तू खरेदी करून आणत असतात. गाडी वाहन खरेदी केली जाते. पण या दिवशी शनिवार असल्याने ह्या वस्तू खरेदी करणे अशुभ मानले जाते. या दिवशी कुबेर देवता, धनदेवता आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्यामुळे काही वस्तू खरेदी करून घरामध्ये आणल्याने या दिवाळीच्या धनत्रयोदशीच्या दिवशी ह्या शुभ अशुभ घटना घडणार आहेत. पण धनतेरस हा दिवाळीचा पहिला सण म्हणून ओळखला जातो. हा वर्षातून एकदा सण येत असतो, म्हणून मोठ्या थाटामाटात घरोघरी साजरा केला जातो, ज्याला धनत्रयोदशी असं म्हटलं जाते. तर हा सण संपत्ती, आरोग्य, धन यामध्ये वाढ करून देण्यासाठी धनलक्ष्मी, अष्टलक्ष्मी यांची पूजा केली जाते व समृद्धीचे प्रतीक आणून देणारा यावर्षी धनतेरसचा शुभयोग जुळून आलेला आहे, संयोग जुळून आलेला आहे. शनिवार 18 ऑक्टोबर 2025 रोजी हा सण आपल्याला साजरा करायचा आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी करणे अत्यंत लाभदायी म्हटले जाते. असं म्हटलं जाते की धनतेरसला खरेदी केलेल्या वस्तूची किंमत 13 पटीने वाढ होत असते. तर या दिवशी शनिवारचा दिवस असल्यामुळे हा दिवस शनिदेवाला समर्पित असतो. त्यांची पूजा करण्यासाठी अत्यंत फलदायी म्हटला जातो. यावर्षी शनिवारी येणारा धनतेरस एक विशेष योगायोग घेऊन येत आहे. शनिवार हा न्यायदेवता शनिदेवाला समर्पित असल्यामुळे हा दिवस खूप शुभ मानला जातो. जर आपण धनत्रयोदशीच्या दिवशी जर ह्या वस्तू खरेदी करून घरामध्ये जर आणल्या तर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरामध्ये धन, ऐश्वर, धनसंपत्तीमध्ये वाढ होते. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून शनिवारच्या दिवशी काही वस्तू टाळायच्या आहेत, ज्यामुळे शनिदेवाचा अशुभ छाया आपल्या जीवनावर पडणार नाही. शनिदेव जे आहे तर जे लोक वाईट कृत्य करतात त्यांच्यावर प्रभाव जास्त पाडत असतो आणि जे लोक चांगले काम करतात त्यांच्यावर ते चांगले प्रभाव पाडत असतात. शनिदेव सतत परीक्षा घेत असतात. शनी धनतेरस युतीत कोणत्या वस्तू टाळाव्यात, कोणत्या गोष्टी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे देवी लक्ष्मी, संपत्तीचे देवता, कुबेर देवता यांचा आशीर्वाद मिळतो. श्रीहरी विष्णू यांचा आपल्या संपूर्ण कुटुंबावर आशीर्वाद प्राप्त होतो. घरामध्ये पैसा हा येऊ लागतो. कुटुंबावर आणि आपल्या सर्व संपत्तीवर जे काम आहे किंवा ते चांगलं सुधारण्याची क्षमतासुद्धा श्रीहरिविष्णू आपल्याला देत असतात. म्हणून या दिवशी काय करावे, काय करू नये व शनिवारच्या दिवशी अशा ठिकाणी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरात सुख संपत्ती येऊ लागते. घरातील दारिद्र्य, गरिबी दूर होऊन नकारात्मकता दूर होते. शत्रुत्रास, पती पत्नीमधील वाद हे कमी होतात व घरामध्ये सातत्याने एखाद्याला आजार झालेला असेल तर तो आजार पण कमी होतो. घरात व आपल्या कुटुंबामध्ये अष्टलक्ष्मी वास करत असते. घरामध्ये पैशाचा ओघ वाढू लागतो. घराची, पतीची, मुलाची इतकी प्रगती होते की घरामध्ये पैसा हा टिकू लागतो. पैशाचा ओघ वाढल्यामुळे घरात व आपल्या कुटुंबावर कोणालाही वाईट दृष्ट आणि अकाली मृत्यूचे भय टळणार आहे. म्हणून हा उपाय संध्याकाळी आपल्याला कोणत्या वेळेत करायचा आहे, का करायचा आहे व कशा पद्धतीने करायचा, तर हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, का करायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. हा जो धन्वंतरी देवाचा दिवस आहे तर या दिवशी धन्वंतरी देवाची पूजा केली जाते. श्रीहरी विष्णूचा अवतार म्हटला गेलेला आहे. या दिवशी माता लक्ष्मीची धनदेवताशी आणि या दिवशी माता लक्ष्मीची आणि यमराजासाठी एक दक्षिण दिशेला दिवा लावला जातो. चौमुखी दिवा तयार करून संध्याकाळी 6च्या नंतर लावला जातो. 13 दिवे लावले जातात. कणकीचे दिवे तयार करून लावले जातात. हा एक शुभयोग जुळून आलेला आहे. तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे? तर पहा, घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहावी. घरामध्ये एवढे दारिद्र्य असतात की आपल्या घरामध्ये जर पैसा असेल तर पैसा टिकत नाही किंवा आपल्या घरामध्ये जो पैसा येतो 500 रुपये आल्यानंतर आपल्या घरातून 500 रुपये सहज एखाद्या वस्तू खरेदी करायच्या असेल तर त्यामध्ये निघून जातात. जिथे आपल्याला 100 रुपये खर्च करायचे आहे तर तिथे 500 रुपये सहज खर्च होतात. घरामध्ये दुःखाचं वादळ येते, संकट यायला लागतात, आजारपण वाढायला लागते व घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नाही. कितीही आपण मेहनत करत असतो, कष्ट करत असतो, पण आपल्या मेहनतीचं फळ आपल्याला प्राप्त होत नाही. जर आपल्या कुंडलीमध्ये बृहस्पती जर कमजोर असेल तर आपल्या कर्ज जे आहे ते वाढत जाते आणि आपल्या गुरुचा जर आशीर्वाद नसेल तर आपल्या जीवनामध्ये संकट, त्याचबरोबर दोष, नकारात्मकता यायला लागतात. म्हणून आपल्या जीवनातील संकट, वास्तुदोष, नकारात्मकता दूर करण्यासाठी हे प्रभावी उपाय जे आहेत ते केले जातात. असं म्हटलं जाते की हा उपाय केल्याने आपल्या जीवनात एक सकारात्मक बदल तयार व्हायला लागतात.
कापूर घरात जाळल्याने घरामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त होतात. जीवनातील सर्व शत्रुत्रास, नकारात्मकता दूर होते आणि सर्व आर्थिक समस्या दूर होऊन प्रत्येक कामात यश मिळत असते. घरामध्ये पैसा येऊ लागतो. अष्टलक्ष्मी वास करते. घरामध्ये दारिद्र्य कमी होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. कर्जाचा डोंगर झालेला आहे तो सुद्धा कमी होत असतो. चहूबाजूने पैसा घरामध्ये आकर्षित होत असतो. हा उपाय इतका गुणकारी आणि अत्यंत लाभदायी म्हटला जातो, ज्यामुळे माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते. घरामध्ये कापूर जाळल्याने घरामध्ये एक शुद्धतेचं वातावरण तयार होते आणि घरामध्ये चारही कोपऱ्यामध्ये जर आपण कापुराची एक वडी ठेवत असाल तर घरामध्ये नकारात्मकता येत नाही. घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी जी आहे ती नेहमी राहते आणि घरातील निगेटिव्हिटी जी आहे ती घरामधून निघून जात असते. म्हणून या दिवशी सात्विक लहरी प्राप्त करून घेण्यासाठी दुःख, कर्ज व दुःखाचा डोंगर, कर्जाचा डोंगर झालेला आहे तर तो कमी करण्यासाठी या दिवशी ह्या वस्तू खरेदी करू नका. ह्या वस्तू खरेदी केल्याने आपल्या घरात सुख संपत्ती येण्याऐवजी आजारपण, नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य यायला लागते. तर ह्या वस्तू कोणत्या आहेत चला तर जाणून घेऊया. तर पहा, या दिवशी मोहरीचं तेल हे जे आहे तर हे शनिदेवाला खूप प्रिय आहे. या दिवशी शनिदेवाला मोहरीचे तेल अर्पण केले जाते. यामुळे काय होते की आपल्या जीवनातील जेवढी नकारात्मकता आहे ती दूर होते. म्हणून सर्वांनाच माहिती आहे की दर शनिवारी लोक शनी मंदिरात जातात आणि शनिदेवाला मोहरीचे तेल अर्पण करत असतात. कारण शनिदेवाला मोहरीचे तेल अर्पण केल्याने आपल्या जीवनातील सर्व नकारात्मकता, वास्तुदोष, शत्रुबाधा तयार होत नाही, ही बाधा दूर होत असते. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी धनतेरसच्या दिवशी एक गुप्त उपाय करायचा आहे. तर संध्याकाळी आपल्याला घरात जिथे दक्षिण दिशा आहे तिथे चौमुखी एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या फोटोसमोर आपल्याला दोन कणकीचे दिवे लावायचे आहे. त्यामध्ये फुलवात लावायची आहे. फुलवातीला आपल्याला चिमूटभर हळद लावायची आहे. दिव्यामध्ये हळद टाकायची आहे. आपल्याला दिव्यामध्ये थोडंसं केशर जे आहे ते टाकायचं आहे आणि एक शुद्ध तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा जो आहे कणकेचा तर तो माता लक्ष्मीच्या फोटोसमोर लावायचा आहे. असं केल्याने पैशाचा ओघ जो आहे अखंड राहतो व दारिद्र्य गरिबी दूर होते. त्यानंतर कमळाचं फूल, गुलाबाचं फूल एकत्र करून लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि ओम श्री ही श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. हा म्हटल्याने घरात दारिद्र्य गरिबी दूर होते, कर्ज लवकर फिटते आणि आपल्या घरात एका रात्रीत आयुष्याचं सोनं सर्व कुटुंबाचं आणि सदस्याचं होत असते आणि आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कुटुंबातील सर्व सदस्याची भरभरून प्रगती होईल. एका रात्रीत आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. सात पिढीचे दारिद्र्य हे लवकरात लवकर नष्ट होते आणि घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होते. तर शनिवारी लोखंडी वस्तू असेल, मीठ असेल किंवा काळे उडीद असेल किंवा काही धारदार वस्तू असेल तर ह्या खरेदी करणे व घरामध्ये खरेदी करून आणल्यामुळे माता लक्ष्मी घरात येत नाही. असं म्हटलं जाते की आज इतका शुभ दिवस आहे की धन्वंतरी देवाचा दिवस आहे, आज प्रभू विष्णूचा दिवस आहे, म्हणून या दिवशी काही गोष्टी खरेदी केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या घरामध्ये धन संपत्ती वाढत असते, म्हणून या दिवशी झाडू खरेदी करणे, मीठ खरेदी करणे अत्यंत लाभदायी म्हटले जाते. पण शनिवारचा दिवस असल्यामुळे ह्या वस्तू खरेदी केल्या जात नाही. परंतु आज धनत्रयोदशीचा दिवस आहे, माता लक्ष्मीचा दिवस आहे, ज्यामुळे ह्या वस्तू खरेदी केल्याने आपल्या घरामध्ये सातत्याने चहूबाजूने पैसा आकर्षित होतो. म्हणून या दिवशी जरी शनिदेवाचा दिवस असला तरीही धन्वंतरी देवाचा दिवस आहे, श्री विष्णूचा दिवस आहे, म्हणून या दिवशी ह्या वस्तू खरेदी करून आणाव्यात. तर पहा, लोखंड हे शनिदेवाचं प्रतीक म्हणून ओळखलं जाते, त्यामुळे या दिवशी लोखंडी वस्तू खरेदी केल्याने शनिदेवाचा कोप होत असतो. आपल्या जीवनात सुख संपत्ती येत नाही, अडचणी निर्माण होऊ शकतात, संकटे यायला लागतात, म्हणून लोखंडी वस्तू आज खरेदी करू नका. त्याचबरोबर काळे उडीद असेल, डाळ असेल याची भाजी बनवू नका किंवा हे वस्तू जे आहे या दिवशी खरेदी करू नका. काळी तीळ असेल किंवा हे वस्तू तुम्हाला दान द्यायचे असेल तर तुम्ही देऊ शकता, पण या दिवशी खरेदी करू नका. ह्या शनिदेवाच्या संबंधित म्हटल्या गेलेल्या आहेत वस्तू, कारण या दिवशी शुद्ध मोहरीच्या तेलाचा दिवा लावून 11 रुईच्या पानाचा हार अर्पण करून शनिदेवाला एक नारळ अर्पण करून एका दिव्यामध्ये चिमूटभर तीळ, काळे उडदाचे 11 दाणे अर्पण करायचे आहे दिव्यामध्ये आणि हा शुद्ध मोहरीच्या तेलाचा दिवा शनी मंदिरात लावायचा आहे. यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख नाहीसे होतात. आणि इथे 5 कापुराच्या ओळ्या जाळून आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. ओम श शनिश्चराय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. असं केल्याने जीवनातील दुःख, रोग व गरिबी दूर होते. या दिवशी ह्या वस्तू खरेदी केल्या तर प्रदोषकाळी असलेल्या अश्विन कृष्ण त्रयोदशीला धनत्रयोदशीच्या निमित्त घरोघरी सोने अलंकार स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी संध्याकाळी देवाला व आपल्या यमदेवताला दक्षिणेकडे ज्योत करून यम दीपदान करावे आणि दिवा लावावा. अपमृत्यूचे भय टळण्यासाठी या दिवशी मनोकामना केली जाते आणि दोन्ही हात जोडून दक्षिणेकडे तोंड करून प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख समृद्धी येऊ द्या, कोणावरही वाईट वादळ, संकट व अटळ मृत्यू टाळावा आणि दिव्याला नमस्कार करून पुढील हा मंत्र म्हणावा. पार्श्वदंडाभ्य कालेन्ह श्यामासह त्रयोदशाय दीपदानात सूर्यच पियता मम हा 108 वेळा मंत्र म्हणावा, ज्यामुळे मृत्यूचे देवता यमराजही प्रसन्न होतात. आपल्या घरावर वादळ संकट येत नाही. या दिवशी मीठ खरेदी केल्याने नकारात्मकता आणि दोष वाढत असतात, म्हणून शनिवारच्या दिवशी मीठ खरेदी केलं जात नाही. परंतु हा दिवस माता लक्ष्मीचा असल्यामुळे या दिवशी मीठ तुम्ही खरेदी करू शकता. झाडू या दिवशी खरेदी करून आणावा. शनिवारच्या दिवशी धारदार वस्तू जसे की सुई असेल, कात्री असेल, चाकू असेल, ह्या वस्तू खरेदी करणं लाभदायी म्हटलं जात नाही, म्हणून अशुभ म्हटलं जाते. म्हणून या दिवशी चप्पल किंवा लोखंडी वस्तू, धारदार वस्तू ह्या खरेदी करू नका. धनत्रयोदशीच्या दिवशी जीवनातील संकट दूर करण्यासाठी या दिवशी लक्ष्मीला खीर अर्पण करावी, त्यामध्ये तुळशीचे पानं टाकावे आणि या दिवशी झाडू आणि अख्खे धने हे माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा धन्वंतरी देवाची पूजा मांडलेली आहे तिथे ठेवायची आहे, पूजा करायची आहे आणि एका प्लेटवर धने आपल्याला ठेवायचे आहे मुठभर. त्यावर एक शुद्ध जो तुपाचा दिवा तुम्हाला कणकेचा सांगितलेला आहे तर त्याखाली आपल्याला हे धने ठेवायचे आहे. त्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाखाली आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करायचे आहेत. तर या दिवशी धन्वंतरी देवाची आपण पूजा करत असतो, झाडू खरेदी करत असतो, ज्यामुळे घरातील संपूर्ण दारिद्र्य गरिबी दूर होते. धनत्रयोदशीच्या दिवशी अख्खे धने खरेदी केल्याने हा अत्यंत शुभ मानले गेलेला आहे दिवस. म्हणून आपल्या घरामध्ये धनसंपत्तीमध्ये वाढ होण्यासाठी या दिवशी धने खरेदी केली जातात. म्हणून या दिवशी झाडू, सुगंधी अगरबत्ती जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला दान केल्यात तर 100 पटीने आपल्याला लाभ होतो. कुबेर यंत्र आणि या दिवशी लक्ष्मी मूर्ती, गणेश मूर्ती आणून त्याची पूजा करावी आणि त्याला कमळगट्ट्याची माळ अर्पण करावी श्रीयंत्राला, ज्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते, घरातील गरिबी दारिद्र्य नावालाही उरत नाही. म्हणून या दिवशी घरामध्ये माता लक्ष्मीची पूजा जिथे करत असाल, धन्वंतरी देवाची पूजा करत असाल तर आपल्या जीवनातील सर्व संकट दूर होण्यासाठी या दिवशी 5 कापुराच्या वड्या आपल्याला एका कापुराच्या भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत. त्यावर एक तमालपत्र ठेवायचं आहे, अर्धा चम्मच तूप टाकायचं आहे आणि सर्व घरामध्ये हे जे कापुराचं भांडं आहे हे सर्व घरामध्ये घेऊन फिरायचं आहे, ज्यामुळे घरातील सर्व नकारात्मकता, दोष, वास्तुदोष दूर होते आणि घराची मुलाची खूप प्रगती होते. घरामध्ये वादविवाद कमी व्हायला लागतात आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. म्हणून हा उपाय आजच्या दिवशी करून पहा, सर्व कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.